प्रत्येक गुन्ह्याच्या मागे एक कहाणी असते, पण काही कहाण्या ऐकून आपल्या अंगावर काटा येतो. ही गोष्ट आहे एका प्रेमाच्या नात्याची, ज्याचा शेवट इतका भयानक झाला की तो काळजाला भिडतो. एक सूटकेस, एक बेपत्ता मुलगी आणि अनेक न उघडलेली रहस्य. कानपूर शहरात घडलेली ही घटना पोलिसांना आणि त्या मुलीच्या कुटुंबियांना अजूनही छळत आहे. आज आपण याच सूटकेसमधील गूढ उलगडणार आहोत, जिथे एका निष्पाप मुलीचा जीव घेतला गेला. तिच्या प्रेमानेच तिला कसा धोका दिला आणि एका क्षुल्लक वादाने तिच्या आयुष्याचा कसा अंत केला, हे जाणून घेऊया. ही केवळ एक क्राईम स्टोरी नाही, तर समाजासाठी एक मोठा धडा आहे. या गंभीर विषयाचे सत्य लोकांपर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही या माहितीला लाईक करून सपोर्ट करू शकता. तुमचं एक लाईक आम्हाला असे सत्य समोर आणण्यासाठी आणखी बळ देईल. धन्यवाद. ही गोष्ट आहे आकांक्षा नावाच्या एका मेहनती आणि हुशार मुलीची. ती कानपूरच्या एका छोट्या गावातून शहरात शिक्षणासाठी आली होती. 12वी झाल्यानंतर तिने पुढील शिक्षणासाठी कानपूर गाठले. शहरात आल्यावर ती आपल्या मोठी बहीण प्रतीक्षासोबत एका रेस्टॉरंटमध्ये काम करायला लागली. तिथेच तिची ओळख सूरज कुमार नावाच्या एका मुलासोबत झाली, जो त्याच रेस्टॉरंटमध्ये काम करत होता. हळूहळू त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले. पण म्हणतात ना, प्रेमाच्या रस्त्यात अनेक काटे असतात. सूरजचे बाहेरच्या एका मुलीसोबत अफेअर सुरू होते आणि याच गोष्टीमुळे आकांक्षा आणि सूरजमध्ये अनेकदा वाद होत असे. आकांक्षाला ही गोष्ट अजिबात आवडली नव्हती. 21 जुलै 2025चा दिवस होता. आकांक्षाची रेस्टॉरंटमधील शिफ्ट संपली. रात्री उशिरा ती सूरजसोबत आपल्या घरी परतली. आकांक्षा कानपूरमध्ये एका भाड्याच्या खोलीत एकटीच राहत होती. खोलीत पोहोचल्यावर त्यांच्यात पुन्हा एकदा त्याच विषयावरून जोरदार वाद झाला. सूरजच्या दुसऱ्या अफेअरबद्दल तिला माहिती आहे हे कळल्यावर त्याचा राग अनावर झाला. रागाच्या भरात सूरजने आकांक्षाचा गळा दाबला आणि तिचा जीव घेतला. आकांक्षाचा मृतदेह पाहून सूरज पूर्णपणे घाबरून गेला. त्याला काय करावं हे कळत नव्हतं. घाबरलेल्या अवस्थेत त्याने लगेच त्याचा मित्र आशिषला फोन केला. दोघांनी मिळून आकांक्षाचा मृतदेह लपवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तो मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला. गंमत म्हणजे ती सूटकेस आकांक्षाने स्वतःच खरेदी केली होती आणि इन्स्टाग्रामवर तिने त्यात आपला फोटो काढला होता. रात्रीचे जवळपास 2:30 वाजले होते. सूरज आणि आशिषने ती सूटकेस घेऊन कानपूर शहराबाहेर जायचे ठरवले. ते दोघे यमुना नदीजवळ पोहोचले, जो बांदा जिल्ह्यात येतो. तिथे त्यांनी ती सूटकेस नदीत फेकून दिली. नदीचा प्रवाह इतका वेगवान होता की ती सूटकेस आणि आकांक्षाचा मृतदेह कधीच परत सापडला नाही. दरम्यान आकांक्षाच्या घरच्यांनी पोलिसांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पण सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. त्यामुळे जवळपास 18 दिवस तपास थांबलेला होता. अखेर 8 ऑगस्ट 2025 रोजी पोलिसांनी गांभीर्याने तपास सुरू केला.
सूरजला विश्वास होता की त्याने कोणताही पुरावा मागे ठेवला नाही, पण त्याला हे माहीत नव्हता की आजकालची टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे. पोलिसांनी सूरजच्या फोनची लोकेशन हिस्ट्री तपासली आणि तेव्हाच त्यांना एक धक्कादायक गोष्ट कळली. सूरजने आकांक्षाचा फोन मुंबईला जाणाऱ्या एका ट्रेनमध्ये ठेवला होता, जेणेकरून पोलिसांना वाटेल की ती स्वतःहून मुंबईला पळून गेली आहे. पण त्याचा हा डाव यशस्वी झाला नाही. सीसीटीव्ही फुटेजमुळे सूरजचे सगळे खोटेपणा समोर आला. पोलिसांना सूरजच्या बोलण्यात आणि वागण्यात अनेक गोष्टी खटकत होत्या. तो प्रत्येक वेळी वेगळी कहाणी सांगत होता. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळकावला. अखेर सूरजला अटक करण्यात आली आणि कठोर चौकशी सुरू झाली. पोलिसांच्या प्रश्नांपुढे सूरजला जास्त वेळ खोटं बोलता आलं नाही आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याने आकांक्षाची हत्या कशी केली आणि तिचा मृतदेह कुठे फेकून दिला हे सगळं पोलिसांना सांगितले. या केसमध्ये अनेक गोष्टींवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पोलिसांच्या सुरुवातीच्या निष्काळजीपणामुळे महत्त्वाचा वेळ वाया गेला. या प्रकरणाने कुटुंबाला कधीही भरून न येणारी जखम दिली आहे. सूरजने केलेल्या विश्वासघातामुळे एका निरांगस मुलीला आपला जीव गमवावा लागला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रेमातील विश्वासघात किती भयानक परिणाम करू शकतो. या घटनेतील गुन्हेगाराला शिक्षा मिळेलच, पण आकांक्षासारख्या अनेक मुलींनी यातून धडा घेणे महत्त्वाचे आहे.